मंडळी, आज आपण माईनमुळ्यापासून चटपटीत चटकदार लोणचे कसे करायचे ते बघणार आहोत. सध्या बाजारात माईनमुळ्याची मुळं मिळत आहेत, त्यामुळे हे लोणचे करून बघायला काहीच हरकत नाही आणि करायला खूप सोपे आहे, तसेच टिकतेही भरपूर. तेव्हा ही रेसिपी शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, हा आहे माईनमुळा. माईनमुळा म्हणून एक वनस्पती आहे, त्याचीच ही मुळं आहेत. ही एक आयुर्वेदिक वनस्पती आहे. तसेच माईनमुळा हा औषधी आहे. भूक वाढवणारे, कफ व शीतज्वर याचा नाश करणारे, तसेच अनेक आजारांवर उपयोगी असे याचे गुणधर्म आहेत. बघा, आता मी पाव किलो माईनमुळा घेतलेला आहे. तो स्वच्छ धुवून घेतला, त्याच्यावरची सगळी माती काढून घेतली आणि ह्याची सालंसुद्धा मी आता काढून घेत आहे. अशा प्रकारे आपण ह्याची सालं काढून घ्यायची आणि ती एका फडक्यावर काढून ठेवायची आणि पूर्ण स्वच्छ अशी कोरडी करून घ्यायची. कुठलेही लोणचे करताना त्यात पाण्याचा अंश ठेवायचा नाही. आता आपण ह्याचे काप करूया. साधारण 1-1 इंचाचे असे आपल्याला ह्याचे उभे काप करायचे आहेत. मी दाखवत आहे त्याप्रमाणे माईनमुळा चिरायचा. तुम्हाला अजून बारीक चिरायचा असेल तर तुम्ही बारीक चिरू शकता. एवढेच हे चिरायला वेळ लागतो तेवढाच काय तो आपल्याला लोणच्यासाठी वेळ लागणार आहे. बाकीची रेसिपी खूप सोपी आहे. आता मी एका कोरड्या बाउलमध्ये काढून घेतलं. ह्याच्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घालत आहे. इथं मी 2 मोठे चमचे मीठ घातलेलं आहे. आता हा लोणचे मसाला आहे. 2 चमचे लोणचे मसाला घातला. कैरी लोणचे मसाला असतो तो हा लोणच्याचा मसाला आहे. 1 चमचा तिखट घातलं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा साखर घातली, त्यामुळे लोणच्याची चव छान येते. आता हा लिंबाचा रस आहे. 2 लिंबाचा रस आपण इथे वापरलेला आहे. आता हे मिश्रण छान आपण एकजीव करून घेऊया.
सगळा मसाला, लिंबाचा रस मुळांना व्यवस्थित लागला पाहिजे. आता ह्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. पहिला 4 मोठे चमचे तेल कडकडीत गरम करायचे. तेल गरम झाले आहे की नाही हे चेक करण्यापुरतीच एक चिमूटभर मोहरी मी ह्यामध्ये घातली आणि तेल पूर्ण गार झाल्यानंतरच ह्यामध्ये घालायचे आहे. पुन्हा एकदा आपण मिश्रण छान एकजीव करून घेऊ. तयार आहे आपले माईन मुळ्याचे लोणचे. आता एक काचेची स्वच्छ कोरडी बरणी घ्यायची आणि त्यामध्ये हे लोणचे भरून ठेवायचे.
आता हे लोणचे 8 दिवस छान मुरवत ठेवायचे, म्हणजे माईनमुळा ह्याच्यात छान मुरतो, तो मऊ होतो, रसरशीत होतो आणि मग या लोणच्याची चव छान येते.
बघा किती सोपी रेसिपी आहे. हे लोणचे तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये आम्हाला सांगा कशी झाली ती. तसेच आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तसेच ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा चटपटीत वेगळ्या रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.